नमस्कार, बुलंद आवाज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण आहोत माजी आमदार माननीय सुरेश कुमारजी जेथलिया तथा आदरणीय श्री राजेशजी मंत्री यांच्यासोबत. या ठिकाणी शिवकथा पुराण हरिभक्त परायण समाधान महाराज शर्मा यांच्या मधुर वाणीतून या ठिकाणी शिवकथा पुराणाचं आयोजन या ठिकाणी आदरणीय सुरेशजी कुमार जेथलिया यांनी केलेलं आहे. या संदर्भातील माहिती घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत.
परतूर मतदारसंघातील सर्व भाविक भक्तांना या ठिकाणी 2 तारीख ते 8 तारीख, 2 फेब्रुवारी ते 8 फेब्रुवारीच्या दरम्यान शिवपुराण कथेचं आयोजन या ठिकाणी ठेवलेलं आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सर्वजण सहकुटुंब ह्या कार्यक्रमासाठी यावे ही विनंती.
राजेशजी मंत्री, काय सांगाल या संदर्भात?
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी माननीय आपले सर्वांचे लाडके नेते माननीय सुरेश कुमारजी जेथलिया व जेथलिया परिवाराच्या वतीने या ठिकाणी भव्य धार्मिक आयोजन परतूर शहरामध्ये होत आहे. परमपूज्य समाधान महाराज शर्मा, महाराष्ट्रातील नामवंत कथाकार यांच्या ओजस्वी वाणीतून परतूर शहरामध्ये शिवमहापुराण कथा सप्ताहाचं या ठिकाणी आयोजन जेथलिया परिवाराच्या वतीने करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच 6 दिवस महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार यांचं भव्य कीर्तन सोहळा पण या ठिकाणी पार पडणार आहे. ही अत्यंत धार्मिक आणि अत्यंत सुंदर अशी मेजवानी जेथलिया परिवाराच्या वतीने परतूर आणि परिसरातील भाविकांसाठी या ठिकाणी 2 फेब्रुवारी ते 8 फेब्रुवारी या कालावधीमध्ये या भव्य शिवधाम नगरीत भव्य या कथामंडपात संपन्न होणार आहे. भाविकांनी मोठ्या संख्येने जेथलिया परिवाराच्या या आयोजनाचा, या धार्मिक सोहळ्याचा लाभ घ्यावा हीच विनंती आणि आवाहन जेथलिया परिवाराच्या वतीने आम्ही करत आहोत.